नमस्कार काव्यरसिको, मी आज आपल्यासाठी कविता सादर करणार आहे शाळेचे ऋण. फार पूर्वी शाळेबद्दल मुलांच्या मनात एक प्रकारची भीती असायची. त्यामुळे मुले शाळेत जायला घाबरायची आणि भीत भीत शाळेत गेलेली मुले मोठी होऊन जेव्हा एखाद्या उच्च पदावर बसतात तेव्हा त्यांना शाळेची आठवण आल्याशिवाय राहत नाही. अशीच एक शाळेची आठवण झालेली कविता ऐकूया, शाळेचे ऋण. माझ्या आईबानं जेव्हा घातलं मला शाळेत तेव्हा शाळा म्हणजे काय मला बी ठाऊक नव्हतं. माझ्या आईबानं जेव्हा घातलं मला शाळेत तेव्हा शाळा म्हणजे काय मला बी ठाऊक नव्हतं. तिथं जायचं आणि ज्ञान घ्यायचं असतं, तिथं जायचं आणि ज्ञान घ्यायचं असतं. ते पिशवीतनं आणायचं का अंगरख्याच्या खिशातनं हे बी मला ठाऊक नव्हतं. ते पिशवीतनं आणायचं का अंगरख्याच्या खिशातनं हे बी मला ठाऊक नव्हतं. पहिल्या दिवशी शाळेत गेलो, बानं नारळ फोडला. मास्तरनं पाटीवर काय बाय लिहिलं, मी मात्र इकडं इकडं तिकडं हुडकत होतो. पहिल्या दिवशी शाळेत गेलो, बानं नारळ फोडला, मास्तरनं पाटीवर काय बाय लिहिलं, मी मात्र इकडं तिकडं हुडकत होतो. रिकामीच दिसते शाळा, मग ज्ञान कुठं आहे हे बी मला कळत नव्हतं. रिकामीच दिसते शाळा, मग ज्ञान कुठं आहे हे बी मला कळत नव्हतं. बा गेला कामावर मला तिथंच सोडून. तवा लय भ्या वाटलं मास्तरच्या हातातल्या काठीचं आणि चष्मातल्या मोठाल्या डोळ्याचं. बा गेला कामावर मला तिथंच सोडून, तवा लय भ्या वाटलं मास्तरच्या हातातल्या काठीचं आणि चष्मातल्या मोठाल्या डोळ्याचं. मास्तर आता मला काय करणार हे बी मला उमगत नव्हतं. मास्तर आता मला काय करणार हे बी मला उमगत नव्हतं. ज्ञानाची सुरुवात अपासनं झाली. बघता बघता शाळा आवडू लागली. शिकता शिकता डिग्री मिळाली. ज्ञानाची सुरुवात अपासनं झाली. बघता बघता शाळा आवडू लागली. शिकता शिकता डिग्री मिळाली. तेव्हा शाळेची आठवण आली, डोळ्यात तरळलं पाणी. हीच ती शाळा जिने केलं मला ज्ञानी, हिचा सदैव मी राहीन ऋणी. तेव्हा शाळेची आठवण आली, डोळ्यात तरळलं पाणी. हीच ती शाळा जिने केलं मला ज्ञानी, हिचा सदैव मी राहीन ऋणी, हिचा सदैव मी राहीन ऋणी.